नमस्कार, Cook With Vandana Datir recipes मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण रव्याचे लाडू तयार करायचे. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे लाडू आपण बिना पाकाचे आणि बिना रवा भाजल्याचे तयार करणार आहोत. हे छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झाले छान असं झाकून ठेवायचंय. एक 15-20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 15-20 मिनिटांनी आपण मिश्रण असं झालेलं आहे तयार. भिजल्यानंतर खूप छान असं मऊ तयार होतं आणि रवाही फुलतो त्यातला. दूध घातल्यामुळे त्याला एक खमंग अशी खव्याची चव लागते. त्याचे असे गोळे करायचे छोटे छोटे. कढईत आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही त्याचे चपटेही करू शकता, गोलेही करू शकता. तळून घ्यायचे आहे. फार असे जास्त हे नाही, ब्राऊन होऊ द्यायचे फक्त, म्हणजे आतून पण छान असे भाजले जातात. बघू शकता तुम्ही, असे भाजून तळून घ्यायचे आहेत. सर्व मी असेच तळून घेणार आहे.
हे लाडू बिना पाकाचे आणि हे बघा असे थंड झाल्यानंतर, थोडेसे थंड झाल्यानंतर असे ते तुकडे करून घ्यायचे आहे त्याचे. छान असे दाणेदार रवाळ असे आणि खमंग लाडू तयार होतात. फार तूप पण तेलकट पण नाही आणि जास्त मेहनत न घेता तयार होतात. एक झटपट 10-15 मिनिटात आपले प्रसादासाठी किंवा आपण गौरीसाठी सुद्धा हे लाडू झटपट असे तयार करू शकतो. हे बघा असे चुरून घ्यायचे आहेत, बारीक त्याचे तुकडे करून एकदम छान असं वास पण छान येतोय त्याचा खमंग असा, कलर पण छान आलेला आहे. मऊसूत अगदी दाणेदार मऊसूत लाडू होतात आणि अजिबात तुपकट तेलकट होत नाही. एक वाटी साखर आपण बारीक करून घेतलेली होती. मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं, म्हणजे जे राहिलेले तुकडे आहेत ना मोठे ते सुद्धा बारीक होतात. त्याची पावडर तयार करून घेतली आहे मिक्सरमध्ये. हे बघा अशी त्याची छान अशी पावडर तयार करून झाली आहे. मस्त असं तयार झाले आपलं रवाळ लाडूचं मिश्रण, मऊसूत आणि अजिबात हाताला तेलकट अजिबात लागत नाहीये. लाडू तर इतके छान लागतात. त्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, बारीक करून पिठी साखर करून घेतलेली आहे, मिक्सरमध्येच केलेली आहे. अशा प्रकारे आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि ती साखर आपण त्यात मिक्स करायची आहे. पिठी साखरच घ्यायची आहे. छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं.
मिक्स करून घ्यायचे. एक अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची, त्यामुळे छान असा स्वाद लागतो. जास्तही टाकू शकता तुम्ही चवीनुसार. खूपच छान आपले असे लाडू तयार होणार आहेत आणि मऊसूत बघू शकता तुम्ही कसे मिश्रण आपलं तयार झाले आहे आणि खूप कमी वेळात झटपट तयार होतात आणि लाडू वळायला पण एकदम सोपे. ना पाक करायचं त्रास आणि ना रवा भाजायला वेळ. इन्स्टंट असे रवा लाडू आपले तयार होतात. खूपच टेस्टी आणि चविष्ट लागतात हे लाडू. दुधामुळे खूप छान टेस्ट लागते. तुम्ही दूध नसेल वापरायचं तर तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता एक वाटी. तयार झाले आपलं लाडूचं मिश्रण. 5 ते 10 मिनिटं ठेवून दिलं होतं आपण, छान मुरू दिलं आणि मुरल्यानंतर हे बघा असं तयार झाले. 10-15 मिनिटं आपण मिश्रण मुरवायला ठेवलं होतं आणि आता त्याचे लाडू आपण तयार करायचे आहेत. बघू शकता लाडू किती पटकन तयार होतात आणि अतिशय मऊ आणि खमंग अशी चव लाडूची लागते. तयार झाले आपले लाडू. सगळे लाडू आपण तयार करून घ्यायचे आहेत असेच. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.